इयत्ता अकरावी व्यवसाय शिक्षणासाठी प्रवेश सुरू. इचलकरंजी शहरातील श्री नाभा एज्युकेशन सोसायटीचे गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इचलकरंजी. उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम एच एस सी व्होकेशनल, पूर्वीचे एम सी व्ही सी, महाराष्ट्र शासनाकडून दर्जानिहाय वर्गीकरणात अ दर्जा प्राप्त संस्था. आमच्या संस्थेमध्ये प्लस टू स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम चालू आहेत. Engineering group, construction technology, automobile technology, mechanical technology, electrical technology, paramedical group, medical laboratory technician या विषयासाठी प्रवेश सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य एन एस पाटील, नव्याण्णव बावीस त्रेसष्ट झिरो एकशे ऐंशी. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या व्यंकटेश कॉलनीत तीन भटक्या कुत्र्यांनी लहान चिमुकलीवर हल्ला केलाय. या छोट्या मुलीच्या डोळ्याचा आणि डोक्याचा चावा घेत तिला गंभीर जखमी केले आहे. या चिमुकलीवर I G M रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडलाय. गेल्या आठवड्यात अशाच एका सायकलवरून जात असलेल्या शाळकरी मुलीच्या मागं भटकी कुत्री लागल्यामुळं मुलगी बेसमेंटमध्ये पडून गंभीर जखमी झाली होती. असाच प्रकार आज पुन्हा एकदा घडलाय. शहरातल्या व्यंकटेश कॉलनीत एक लहान मुलगी खेळत असताना तिथं असलेल्या चार ते पाच कुत्र्यांनी अचानक तिच्यावर हल्ला केला. मुलगी आरडाओरडा करत असताना तिथं असलेल्या काही नागरिकांनी या मुलीची सुटका केली आणि उपचारासाठी तिला इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल केलं. महापालिकेनं भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होऊ लागली आहे.